नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. नेमका विकास म्हणजे काय किंवा विकास कुठे झालेला आहे का किंवा नेमकं पुसदमध्ये काय नवीन आलं काय नाही हे सुद्धा आता सध्या जे नगरपालिकेचे रणधुमाळी सुरू आहे त्यामध्ये दिसणं अतिशय महत्वाचं आहे. आता ते कोणामार्फत आलं काय आलं हे सर्वात शेवटचा भाग, परंतु आपण ऍक्च्युअल मध्ये पुसदमध्ये काय आलेलं आहे आणि नेमकं त्यामध्ये लहान लहान लेकरांपासून ते वयोवृद्धांपर्यंत नेमकं जे व्यक्ती आहे ते खुश आहे की नाही हे बघणं सुद्धा तेवढेच महत्वाचं आहे. आता ज्याप्रमाणे आपण आहे सध्या नगरपालिकेच्याच हद्दीमध्ये, आता हा भाग सुद्धा मी सर्वात शेवटी सांगेल की कोणता प्रभाग आहे, कोणता वॉर्ड वगैरे आहे. आता सर्वप्रथम या ठिकाणी आपण बघत आहे की कशा प्रकारे जे लहान लेकरं आहेत, चिमुकले आहेत, हे इथे जे खेळण्यांचा मनसोक्त आनंद घेत आहे. आता आपण सर्वप्रथम त्यांचीच प्रतिक्रिया घेऊ, नेमकं त्यांना काय वाटते, नेमकं ते आनंदी आहेत का. ये ना बाळा इकडं. नाव काय बाळा तुझं?
प्रियांश.
बरं, समोर बघ. नेमकं तुम्ही इथे खेळायसाठी आलात तर काय काय खेळता तुम्ही?
हो.
एक एक जण बोला.
मी सिसो, सिसो,
हा हा
पाळणे, स्लाइड सगळं खेळतो.
हा हा बर, वय किती आहे तुझं?
दहा दहा वर्ष.
कितवीत आहे?
तिसरीत.
आनंदी आहेस ना तू?
हो.
बाळा तुझं नाव सांग.
आर्यन.
नेमकं तू काय काय खेळत असतो?
सिसो, स्लाइड सगळं.
आनंदी आहेस ना? मजा येते ना?
हो.
किती घंटे खेळता रोज?
तीन घंटे.
तीन घंटे रोज?
तीन आता दोन.
दोन नाही ते तीन घंटे. आणखी कोण? ये बाळा तू. नाव काय तुझं सांग बेटा.
श्रेयश.
बर, कितवीत आहेस तू?
तिसरीत.
बर, काय काय खेळतोस तू रोज?
सिसो, स्लाइड, बाकी सगळं.
हा, बर बर. मला सर्वांना एक प्रश्न आहे, तुम्ही सर्वजण काही ना काही खेळता, बरोबर आहे ना? मला खेळून दाखवसाल का नेमका? चला, आता नेमकं ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघत आहे की ते चिमुकले आहे, कशा प्रकारे त्यांचा आनंद आहे, उत्साह आहे, उत्साह सुद्धा आहे या ठिकाणी आपण बघत आहे. संपूर्ण बघू शकता जे चिमुकले आहे, आनंदी आहे, उत्साही आहे, पूर्ण जे वातावरण आहे अगदी जे इथं भरभराटीला आलेलं आहे. आणखी आनंदाची बाब म्हणजे माझ्या उजव्या हाताला एक मंदिर सुद्धा आहे, ते सुद्धा खूप आनंदाची बाब आहे. पूर्ण बघू शकता चिमुकले कशा प्रकारे खेळत आहे, इथे सुद्धा चिमुकले आहेत. आता आपल्या ज्या ताई म्हणू काकू म्हणू आपण थोडं त्यांनाही त्यांचा जे अनुभव आहे कशा प्रकारे या ठिकाणी ते संध्याकाळी येतात, वावरतात, फिरतात, नेमकं त्यांना कसं वाटते आणि त्यांच्याही घरचे सुद्धा चिमुकले या ठिकाणी खेळत असेलच, तर नेमकं तुमचा अनुभव काय, तुमचं नाव सांगा.
माया अमरसिंग हरद्वाज.
बर, तर तुम्ही रोज या ठिकाणी येत असाल?
अं, रोज नाही येत मी, आजच आली आहे. मुलं येतात आमचे.
बरं, तर नेमकं तुम्हाला इथलचा अनुभव कसा आला, नेमकं वातावरण वगैरे आणि जे खेळणे वगैरे आहे?
नाही, खूप छान आहे, छान आहे.
अच्छा, या ठिकाणी समजा जे सुख सुविधा झाल्या, खेळणे वगैरे आले, हे चांगलं झालेलं आहे का?
नाही, खूप छान झालं, खूप छान झालं, खूप छान आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की ज्या आपल्या काकू म्हणू, ताई म्हणू, आपण या ठिकाणी अतिशय सकारात्मक त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु महत्वाचं म्हणजे जे चिमुकले आहे हे पूर्ण या ठिकाणी जमा झालेले आहे. एक आनंदी जे वातावरण आहे या ठिकाणी पूर्णपणे पसरलेलं आहे. खेळाने तुम्ही चिमुकले हो. आता ज्याप्रमाणे पूर्ण जे आनंदी वातावरण आहे, हा पूर्ण जे वातावरण आहे, परिसर आहे, पूर्ण तुम्ही बघू शकता. आणखीही काही चिमुकले आहेत, त्यांची सुद्धा घेण्या आपण जे प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. जे संपूर्ण या ठिकाणी जे समजा चिमुकले आहेत, समजा आपण त्यांनाही बोलण्याचा प्रयत्न करू. बाळा, तुझं नाव सांग.
रितेश.
बरं, कितवीत आहेस तू?
तिसरी.
बरं, काय काय खेळतोस रोज?
मी रोज सगळंच खेळतो.
बरं, आनंदी आहेस ना, म्हणजे चांगलं झालं ना खेळणे आले म्हणून?
हो हो.
पहिले खेळणे होते का या ठिकाणी?
हो, होते ना ते.
अच्छा, हे आणखी नवीन खेळणे आल्यामुळे नेमका काय फरक पडला?
चांगलं.
चांगलं झालं का? आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे, चिमुकले आहेत, चिमुकले आहेत पूर्ण. बेटा, तुझं नाव सांग.
सृष्टी.
बरं, वय काय बेटा तुझं?
आठ वर्ष.
आठ वर्ष. कितवीत आहे बेटा?
दुसरी.
बरं, तर नेमकं इथे जे वेगवेगळे खेळणे आले, तुम्ही रोज येऊन खेळता, नेमकं कसं वाटते?
चांगलं वाटते.
जे खेळणे आहेत मजा येते ना खेळायला?
हो.
खेळणे असायला पाहिजे ना?
हो.
बरं, समजा आता आणखी जर तुम्ही तुम्हाला खेळणे आणखी पाहिजे का?
हो.
कोणते कोणते खेळणे असायला पाहिजे आणखी? एक तुझ्या मनाने फुटबॉल वगैरे म्हण, क्रिकेट किट म्हण, किंवा समज तुला स्पोर्ट प्लेअर व्हायचंय का, तर कोणते होशील तू?
हो. बॅडमिंटन.
बॅडमिंटन होशील. चाल, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण बघत आहे एक अगदी आनंदी जे वातावरण आहे इथे निर्माण झालेलं आहे. पूर्ण चिमुकले आहे या ठिकाणी जमा झालेले आहे, गॅदर झालेले आहे पूर्ण या ठिकाणी. आणखीही पूर्ण जो परिसर आहे अतिशय चिमुकल्यांनी भरलेला आहे. महत्वाचं म्हणजे आता या ठिकाणी काही व्यक्ती सुद्धा आहेत, काका सुद्धा आहेत, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. नेमकं ते काय प्रतिक्रिया देते तेही आपण त्यांच्या मार्फतच जाणून घेऊ. चला तर मग या दादा, दादा तुमचं नाव सांगा.
नाही, मी डॉक्टर दीपक पोले.
बरं बरं, आता या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे हो हो नक्की ते घेणार, फक्त थोडा एक प्रश्न.
माझं हे इथं आहे.
या ना दादा.
मी गव्हर्नमेंट ऑफिसर आहे.
नाही ना, काही प्रॉब्लेम नाही, एक नॉर्मल प्रश्न आहे आमचा.
तर आता हे- हे- इथं
फक्त इथे जे खेळणे वगैरे आलेले आहे, नेमकं ते चिमुक जे इथं बालगोपाल खेळत आहे त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे की कशा प्रकारे तुम्ही बघू शकता, काय नेमका फायदा आहे?
चांगली गोष्ट आहे ना, सर्व एकत्र येत आहेत ना, मुलं मुली सर्व.
अच्छा,
ते छोटे पण बघा ना आलेली आहे ना.
ये इकडे समोर आहे.
चांगली आहे, चांगली गोष्ट.
अच्छा, आणखी यामध्ये खेळणे ऍड व्हायला पाहिजे का?
नाही, बस भ- भरपूर झालेलं आहे.
अच्छा, बरं, या ठिकाणी समजा आता चिमुकले आहेच, परंतु अ, तुमच्यासारखी किंवा अ, जे एक वयामध्ये आलेले जे व्यक्ती आहेत त्यांनाही सुद्धा वापरण्यासाठी परिसर हा मिळतो, तर नेमकं तुम्हाला सुख सुविधा होते का? कशा प्रकारे तुम्ही इथे या ठिकाणी?
चांगल्या प्रकारची सुखसुविधा आहे ना, कारण जेंट्ससाठी हे हे म्हणजे अडल्टसाठी इकडल्या साईडला आहे ना आणि आता लहान मुलांसाठी या साईड पण आलेलं आहे.
अच्छा,
आता ॲड पण होईल काय, मला असं वाटतं की ॲड पण करणार आहेत.
नक्कीच दादा. अच्छा, नक्कीच दादांचा सुद्धा अनुभव अतिशय महत्वाचा आहे.
हां.
एक काका आणखी आहेत आपल्या इकडे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. परंतु ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघत आहे की एक चॅनलचा क्रेज आहे जे अतिशय महत्वाचा आहे. खेळणे असल्याने काय फरक पडतो?
मजा येते.
आता हा रिअल अनुभव आहे ज्याप्रमाणे आता आहे पूर्णतः. आणखी आपण जे काकाची प्रतिक्रिया घेणार होतो या ठिकाणी या अ,
दादा दादा, आमची एक मांग.
काका अ, ये ना बाळा. आता या ठिकाणी समजा ग्राउंड मध्ये खेळणे आहे, तुम्हाला फिरण्यासाठी वावरण्यासाठी पटांगण आहे, सुखसुविधा आहे, नेमकं हे तुम्ही अ, कशा प्रकारे समजा जनतेला सांगू शकाल की बुवा चांगली गोष्ट आहे, काय आहे, तुम्हाला काय सुखसुविधा मिळते, कशा प्रकारे आहे? तुमचं नाव सांगा आम्हाला.
काय सांगाव? अमर ठाकूर.
अच्छा, अमर ठाकूर तुमचं नाव आहे.
हा हा
या ठिकाणी समजा असं समजा की या ठिकाणी खेळणे नाही आणि तीच दुसरी सिच्युएशन असं समजा की या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये खेळणे आहे, नेमका तो जो फरक आहे ऍक्च्युअल मध्ये सध्या खेळणे आहेत.
हा हा हा. ऍक्च्युअल म्हणजे खेळणे असल्यामुळं ल- म- मुलं थोडं उत्साहित होतात. हा हा.
अच्छा, बरं, आता आपण एक वयोवृद्ध व्यक्ती आहात, नेमकं तुम्हालाही या ठिकाणी येऊन कशा प्रकारे समजा व्यायाम करायला मिळते, अ, वावरायला मिळते, कशा प्रकारे तुम्ही सांगाल?
हो ना, जे ज- जमत नाही ते स- सहज करता येते ना इथं.
अच्छा, अ, तुमचं काय वय असेल?
हा. त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर वय आहे. तरी तुम्ही अ, या ठिकाणी नियमित येता का?
हो. नाही नाही, मी आजच आलो.
अच्छा, अ, कसं वातावरण वाटलं?
हा. वातावरण एकदम फ्रेश वाटलं.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद तुमचा. आता हा ऍक्च्युअल मध्ये ज्याप्रमाणे आपण बघत आहे की
दादा, आमचा एक प्रश्न आहे की आम्हाला क्रिकेट क्रिकेट आणि फुटबॉल खेळायला इकडं हे नाही आहे, म्हणजे बॉल हे चालली तर बाहेर चालली, हे फिर हा हार पाहिली तर आम्हाला नेट्स गिट्स असं ग्राउंड डेव्हलपमेंट ते.
हा हा हम्म बरं, अच्छा, आणखी व्हायला पाहिजे अशी तुमची इच्छा आहे.
हा.
आता ही सुद्धा चिमुकल्याची एक मागणी आहे. आता बघू की बुवा लवकरच हे पूर्ण होते की नाही, कशा प्रकारे होतं, परंतु व्हायला तर पाहिजे, कारण की बालगोपाल चिमुकले जे भविष्य आहेत, त्यांची जे इच्छा आहेत, त्यांची मागणी आहेत. परंतु ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघत आहे जे अ, चिमुकले आहेत अतिशय आनंदाने या ठिकाणी वावरत आहे, बागडत आहे, फिरत आहे. आणि जे इथलचं जे ग्राउंड आहे, जो इथलचा परिसर आहे, इथलचे जे व्यायामाचे साहित्य आहे, खेळण्याचे साहित्य आहे, यांचा मनसोक्त असा आनंद घेत आहे. आता ज्याप्रमाणे मी सुरुवातीला म्हटलं होतं की हा प्रभाग कोणता, विभाग कोणता, तर हा प्रभाग क्रमांक आहे दहा, जे नगर परिषद अंतर्गत येतो.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे सामान वगैरे आलेलं आहे माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या माध्यमातून आलेलं आहे, हे फक्त तुमच्यासाठी सांगण्यासाठी. परंतु महत्वाचा उद्देश म्हणजे या ठिकाणी जे संपूर्ण साहित्य जमलेलं आहे या ठिकाणी आलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी एक चिमुकले या ठिकाणी जमलेले आहे. जे वयोवृद्ध व्यक्ती आहे या ठिकाणी येत आहे, फिरत आहे, व्यायाम होत आहे त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी ते फिरत आहे, बागडत आहे. संपूर्ण जे आहे दिनचर्या अशाच प्रकारे सुरू आहे. आणखीही पुसदमध्ये काय काय घडत आहे, काय काय घडलेलं आहे, काय घडायला पाहिजे आणि जे अशाच प्रकारचे जे उद्याचं भविष्य आहे किंवा जे आपले पुसद शहरामधले जागृत मतदार आहे त्यांच्याकडेही आपण जाऊ, त्यांचीही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.